कितीही पुरण घातलं आणि कशीही लाटली तरी अजिबात यातनं पुरण बाहेर येणार नाही. शिवाय टिकायला सुद्धा अगदी आठ ते दहा दिवस टिकते. अगदी टमटमीत फुग्यासारखी एकूण एक दशमी फुगलेली आहे. ही दशमी विशेषतः संक्रांतीमध्ये केली जाते. अगदी पारंपरिक रेसिपी आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना संक्रांत स्पेशल दशमी कशी बनवायची आणि ही दशमी जी आहे ना तर ही तीळ आणि गूळ शिवाय यामध्ये काही पौष्टिक पदार्थ घातलेले आहेत, त्याच्यामुळे ना ही दशमी किंवा तुम्ही याला आहे ना तिळाची पोळी सुद्धा म्हणू शकता. आमच्या गावाकडं तरी आहे ना तिळाची दशमी म्हणतात, म्हणून माझ्या तोंडामध्ये सारखं तिळाची दशमी येते. शिवाय अगदी एकूण एक ही दशमी फुगलेली राहते आणि टिकते सुद्धा जास्त दिवस. यामध्ये जे जिन्नस घातलेले आहेत ना मी, तर यातला एकही जिन्नस तुम्हाला बाहेरून आणायची अजिबात गरज नाहीये. आणि थंडीमध्ये सगळ्यांनाच माहिती आहे की तिळाचं खूप महत्त्व सुद्धा आहे. तर रेसिपी जर म्हणाल ना अगदी पारंपरिक आणि अगदी सोपी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं ना मी दोन ते तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेले, यामध्ये दुसरं काही घातलेलं नाहीये. थोडंसं मीठ घालायचंय आपल्याला आणि एक चमचा ना तेल घातलेलं आहे. तर इथं तेलाचं मोहन वगैरे असं काही करून घेतलेलं नाहीये. असं पिठाला तेल चोळून घेतलं ना तर जी दशमी बनवतो ना आपण ती कमी तेलकट होते किंवा टिकते सुद्धा जास्त दिवस. आता दशमीला आहे ना खुसखुशीतपणा येण्यासाठी आणि दशमीला रंग चव चांगली येण्यासाठी इथं मी एक वाटी दूध घेतलेले आणि एक वाटी पाणी घेतलेले. तर आपल्याला हे दूध पाणी गरम वगैरे करायचं नाहीये, फक्त एकत्र करायचंय आणि या पाण्याने आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट प्रमाण झालेले आहे किंवा यातनं जे आपण दूध आणि पाणी घेतलं होतं ते अजिबात शिल्लक सुद्धा राहिले नाहीये. आता हा गोळा मळत असताना ना अगदी सॉफ्ट मळून घ्यायचा आहे. जसा आपण पुरणपोळीचा गोळा मळून घेतो अगदी सेम तसा मळून घ्यायचा आहे. तर याला याला पाट्या वरवंट्याने सुद्धा चेचून घ्यायची अजिबात गरज लागत नाही जर तुम्ही असं पीठ मळून घेतलं तर. आणि खरं सांगते, आपण यामध्ये दूध आणि पाण्याचं मिश्रण जे घातलंय ना त्यांनी दशमीला रंग आणि टेस्ट सुद्धा खूप छान येते आणि यामुळे ना ही दशमी टिकते सुद्धा जास्त दिवस. आता हा गोळा चांगला मळून मळून घ्यायचा आहे. तर मी थोडंसं तेल आणि पाणी एकत्र केलं होतं आणि त्यांनी परत हा गोळा मळून घेतला होता. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलाच असेल. तर आता परत मी काय केलं, हाताने दाबून घेतलं आणि याच्यावर आहे ना थोडंसं तेल घालून घेतलं. याच्यामुळे आहे ना पीठ कोरडं पडत नाही आणि यावर झाकण ठेवून हा गोळा आपल्याला एका साईडला ठेवून द्यायचा आहे. आता इथं मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यावरती मी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं अवश्य घाला, त्यांनी ना टेस्ट खूप छान लागते या दशमीला. आता हे चांगलं भाजून घ्यायचंय, तर खरपूस खमंग भाजून घ्यायचंय आणि ही दशमी तशीही आपल्याला टिकवायची आहे. जर जास्त प्रमाणात जर करत असाल ना तर खोबरं अवश्य भाजून घ्या, त्यांनी दशमीला टेस्ट आणि दशमीचा वास सुद्धा येत नाही. आता खोबरं चांगलं भाजून झालं की यामध्ये ना जितकं खोबरं होतं ना तितकंच मी शेंगदाणे घेतलेले आणि शेंगदाणे सुद्धा आहे ना खरपूस खमंग भाजून घ्यायचेत. आता शेंगदाणे भाजून झाले की आपल्याला इथं मी एक वाटी पांढरे तीळ घेतले होते आणि हे पांढरे तीळ आहे ना चांगले भाजले म्हणजे तडतड वाजायला लागले की काढून घ्यायचेत. गरम पॅन असल्यामुळे काय होतं, तीळ अगदी पटकन भाजले जातात आणि हे मिश्रण आहे ना आपल्याला मिक्सरमध्ये चांगलं बारीकसर वाटून घ्यायचंय. तर लक्षात ठेवा, आपण यामध्ये जे तिन्ही जिन्नस घातलेत ना तर या तिन्ही जिन्नसमधून तेल रिलीज व्हायला सुरुवात होते, म्हणून पल्स मोडवर हे सगळं मिश्रण एकत्र चांगलं असं वाटून घेतलंय. आता हे दोन बॅचमध्ये मी वाटून घेतले कारण माझं जे क्वांटिटी होती ती थोडीशी जास्त होती. आता इथं मी किसलेला गूळ घेतलेला आहे, तर हा जो गूळ हो घेतलाय ना मी, तर हा आपला पोळीचा गूळ असतो ना जेमतेम तोच घेतलेला आहे. तुमच्याकडे जर साखरी गूळ असेल ना तरी सुद्धा चालेल, हरकत नाहीये काहीच. आता हे मिश्रण आहे ना कोमट असताना यामध्ये गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी गूळ जो घेतला ना मी तो किसून घेतलाय, अगदी पटकन यामध्ये मिसळला जातो म्हणून. आता इथं वेलची जायफळाची पूड अजिबात घातलेली नाहीये, तर हा सिक्रेट मसाला आहे. तर हा जो मसाला घातलाय ना मी, तर हा मिल्क मसाला घातलेला आहे आणि जो की मी घरीच बनवलेला आहे. जर तुमच्याकडं मिल्क मसाला नसेल तर यामध्ये थोडीशी वेलची जायफळ आणि थोडीशी सुंठपूड तुम्ही घालू शकता. हे सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचंय. आता याचा कलर बघू शकताय, कलर अगदी सुरेख असा आलेला आहे याला. आता यामध्ये ना अगदी थोडंसं किंचितसं मी आहे ना दोन दाणं मिठाचं घालणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, जो याचा गोडवा असतो ना तो जास्त खुलून येतो आणि त्याची टेस्ट खूप छान लागते म्हणून, बाकी काही नाहीये. आता हे ना मिश्रण तयार झालेले एका साईडला ठेवायचंय. आता आपण पिठाकडे जाऊया. तर पीठ बघा चांगलं दहा मिनिटांमध्ये चांगलं मुरलेलं आहे आणि चांगला मौसूद याचा गोळा झालेला आहे. आणि खरं सांगते, तुम्ही इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. त्याच्यामुळे काय होईल ना, माझे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ना ते तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचले जातील. आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर केल्यामुळे एक फायदा तुम्हाला याचा असा होईल की ही पारंपरिक रेसिपी आहे ना त्यांना सुद्धा अगदी पटकन समजली जाईल. आणि ज्या कोणी नव्या नवऱ्या असतील की ज्या सासरवरून माहेरी जाणारे असतील तर ही पारंपरिक रेसिपी त्यांना सुद्धा कळेल. आता इथं आहे ना लिंबापेक्षा थोडे मोठे गोळे करून घेतलेले आणि इथं ना मी पुरण भरण्याची दोन ट्रिक सांगितल्यात, तरी त्यासाठी ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. आता जशी आपण पुरणपोळीला वाटी करून घेतो म्हणजे पारी करून घेतो ना, अगदी सेम तशीच करून घ्यायची. तर इथं बघा पुरण थोडंसं कोरडं कोरडं आहे, पण असा मुटका करून आहे ना पाहिजे इतकं तुम्ही पुरण यामध्ये भरू शकता. आणि पुरण जितकं आहे ना तीळपोळीमध्ये जास्त असतं ना तितकी त्याची टेस्ट खूप छान लागते आणि ती टिकते सुद्धा जास्त दिवस. अजिबात आहे ना ही तीळपोळी वडाक होत नाही, अगदी खुसखुशीत अशी राहते. त्याच्यामुळे ना पुरण भरताना ना अजिबात कंजूसी करू नका, भरपूर पुरण घाला. आता हे बघा मी आहे ना चांगलं दाबून दाबून दोन ते तीन वेळा यामध्ये चांगलं पुरण भरून घेतलेले आणि मधल्या बोटाने आहे ना पीठ वरती वरती आपल्याला उचलून घ्यायचंय आणि एक्स्ट्राचं जे असेल ना ते काढून घ्यायचंय. जसं आपण पुरणपोळीचा गोळा तयार करतो ना अगदी सेम तसंच करायचंय, काही वेगळं करायचं नाहीये. एक्स्ट्राचं पीठ काढून घेतलं, गोळा परत चांगला असा दाबून घ्यायचा आणि बघू शकताय मस्त कडक असा हा गोळा तयार झालेला आहे. आता दुसरी ट्रिक इथं सांगणार आहे मी की ज्यांना हे पुरण थोडंसं कोरडं वाटत असेल तर त्यांच्यासाठी आहे. तर यामध्ये ना मी दोन ते तीन चमचे तूप घातलेले. तर तूप घातल्यामुळं काय होतं, जी आपण दशमी बनवतोय, तिळाची पोळी बनवतोय, त्याला सुगंध इतका सुंदर येतो म्हणून सांगू ना. तर तुम्हाला पहिली मेथड आवडली का दुसरी मेथड आवडली ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि खरं सांगते तुमच्या कमेंट्स वाचून आहे ना मनाला खूप छान वाटतं, थोडंसं मोटिवेशन मिळतं. आता इथं दुसरा सुद्धा गोळा आपल्याला ना चांगला असा भरून घ्यायचा आहे आणि मी आहे ना बघू शकताय अगदी दाबून दाबून यामध्ये पुरण भरतीये. जितकं दाबून दाबून पुरण भरताना तितकीच दशमी छान लागते. आता जसा आपण पहिला गोळा भरून घेतला अगदी सेम तसाच गोळा भरून घ्यायचा आहे आणि तसाच छान असा दाबून दाबून घ्यायचा आहे. तर गोळा पुरणपोळीचा असो किंवा दशमीचा असो किंवा तिळपोळीचा असो अजिबात लूज ठेवायचा नाही. जर लूज गोळा असेल ना तर काय होतं, त्यातून पुरण बाहेर येण्याची शंभर टक्के खात्रीच असते. आता इथं बघा हे दोन्ही गोळे चांगले असे तयार करून घेतलेले आहेत आणि मी काय करते प्रत्येक वेळेस पहिल्यांदा गोळे सगळे करून घेते, त्याच्यामुळे काय होतं जो आपण लाटायची जी प्रोसेस असते ना ती अगदी पटकन होते, पण भाजताना काय होतं, तवा रिकामा जातो. मग त्याच्यासाठी असे पट पटापट सगळे गोळे करून घेतले ना तर अगदी पटपट पटपट लाटून दशम्या तयार होतात. मग कितीही असू द्यात. आता ही दशमी बघा लाटण्यासाठी मी काय केलंय, पिठामध्ये थोडीशी घोळवून घेतलेली आहे आणि ही चांगली पातळसर लाटून घ्यायची, अगदी जाडसर ठेवू नका. आणि शक्यतो दशमी लाटत असताना ना किनारी किनाऱ्या ज्या असतात ना, काठ जे असतात ते लाटून घ्यायचे असतात. आणि जितके काटाकडून दशमी किंवा पोळी असू द्या छान लाटली गेली ना तितकीच दशमी असू द्या किंवा पोळी असू द्या छान अशी टमटमीत फुग्यासारखी फुगते. आणि जे सारण आपण घातलंय की नाही ते अगदी कडेपर्यंत पोहोचले. बघू शकताय तुम्ही. तुम्हाला व्हिडिओमध्ये जर दिसत नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा की आम्हाला दिसले नाही, मी अजून थोडासा वेगळा प्रयत्न करेल. आता ही तर चांगली अशी पातळसर लाटून घेतली की एका साईडला ना मी तवा गरम करायला ठेवलाय, जेणेकरून गरम तव्यामध्ये ना ही दशमी अगदी पटकन आणि चांगली खमंग भाजली जाईल. आता हाय फ्लेमवर आहे ना मी ही दशमी चांगली भाजून घेते. एका साईडनं भाजली की दुसऱ्या साईडला पलटी करायची आहे. आणि यावर आहे ना लगेच तेल किंवा तूप अजिबात घालायची गडबड करायची नाही, कारण खालची जी साईड असते ना ती सुद्धा अगदी व्यवस्थित खरपूस भाजली गेली पाहिजे. नाहीतर काय होतं, दशमी जर कच्ची राहिली ना तर दशमी टिकत नाही बरं का. आता हे चांगली आहे ना एका साईडनी छान भाजून घेतली आणि यावर आहे ना मी तुपाची धार घातलेली आहे. तर तुपामुळे आहे ना याची टेस्ट खूप छान लागते. आणि यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, शिवाय जे अगदी पौष्टिक यामध्ये जिन्नस घातलेले आहेत, जसं की तीळ घातलेले, सुकं खोबरं घातलेले आणि शेंगदाणे घातलेले आहेत, त्याच्यामुळे ना मी यावरती तुपाची धार घातलेली आहे. आणि हे चांगलं असं भाजून खमंग घेते. दशमीचा सुगंध इतका सुंदर सुटलाय म्हणून सांगू ना. आणि ही दशमी ना आपल्याला मी जाळीवर ठेवणार आहे. तर जाळीवर ठेवल्यामुळे काय होतं, दशम्या ज्या असतात ना ते एकावर एक ठेवल्यानंतर नरम पडत नाहीत. जर एकावर एक ठेवल्या ना पूर्ण थंड करून घ्यायच्या आणि मग एका साईडला अशा लावून घ्यायच्या, त्याच्यामुळे दशमी टिकते टिकते. आता तुम्ही ही अशी दशमी आहे ना खरंच नक्की करून बघा आणि आवडलं तुम्हाला ना तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर मला ही दशमी इतकी प्रचंड आवडते म्हणून सांगू ना, तर मी काय करणार आहे ना तुमच्या सोबतच याचा आस्वाद घेणार आहे आणि तुम्हाला ना दा सांगणार आहे मी की ही दशमी कशी झालेली ते. तर एक तुकडा खाऊन बघते, इतकी सुंदर झाली आहे म्हणून सांगू ना, अगदी तोंडामध्ये टाकली ना की विरघळतीये, खरंच खूप सुंदर झाली. तर अशी दशमी जर तुम्हाला करायची असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, त्याच्यामुळे त्यांना कळेल आणि तुम्हाला सुद्धा कळेल. चला.